जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शासनाची एक नवीन योजना राष्ट्रीय कुटुंब लाभ योजना या योजनेबद्दल संपूर्ण डिटेल माहिती जाणून घेऊया. कारण की या योजनेतून प्रत्येक शेतकऱ्याला वीस हजार रुपये हे मिळणार आहेत. तर ते कसे मिळणार आहेत, त्यासाठी अर्ज कुठे करायचा, अर्ज ऑनलाईन करायचे की ऑफलाईन करायचे आणि त्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत याचे स आणि ते कोणकोणते लाभार्थी या योजनेसाठी पात्र राहणार आहेत, हे सर्व डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. तर तुम्ही काय करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या शेतकरी बांधवांजवळ शेअर करा, ज्यांना गरज आहे त्यांच्यावर नक्कीच शेअर करा. चला बघून घेऊया या योजनेबद्दल. तर ही योजना अशी आहे मित्रांनो, जर का तुमच्या घरातील कमावणारी व्यक्तीचा मृत्यू झालेला असेल आणि तोही मृत्यू नैसर्गिक किंवा मग अपघाती मृत्यू झालेला असेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल. तर तुम्हाला एकमी दहा वीस हजार रुपये रक्कम ही अनुदान म्हणून देण्यात येणार आहे. आणि या योजनेसाठी तुम्ही फॉर्म कसे भरायचे किंवा ऑनलाईन अर्ज करायचा की ऑफलाईन करायचा याबद्दलही आपल्याला संपूर्ण डिटेल माहिती मी देणार आहे. पण जर का तुमच्या घरामध्ये कोणी कोणी आत्महत्या केलेली असेल किंवा मग जर का आत्महत्या केलेली असेल आणि तुम्ही त्याचा फॉर्म भरण्याची इच्छा जातवत असाल तर ते होऊ शकत नाही. कारण की यामध्ये स्पष्ट स्पष्ट उल्लेख केलेला आहे की घरातील प्रधान व्यक्ती ज्याचं वय अठरा ते साठ या वयोगटात असा असायला हवं आणि त्याची मृत्यू जी आहे ही नैसर्गिक व्हायला हवी, नाहीतर मग अपघाताने व्हायला हवी, त्याने आत्महत्या करायला नको. तर याच्यासाठी अर्ज कसे करायचे, तर यासाठी अर्ज करण्यासाठी दोन पद्धती वापरण्यात आलेल्या आहेत. एक ऑनलाईन पद्धत आहे, ऑफलाईन पद्धत आहे. ऑफलाईन पद्धतीने कसा अर्ज करायचा, तर समाज कल्याणच्या ठिकाणी जायचं आणि या राष्ट्रीय कुटुंब लाभ योजनेच्या नावावर जे फॉर्म निघालेले आहेत ते फॉर्म घ्यायचे. समोर मी तुम्हाला या फॉर्मचा एक नमुना दाखवणारच आहे, त्यामध्ये तुम्ही बघू शकता हे फॉर्म कसा आहे. तो संपूर्ण भरायचा, त्यासोबत जे खाली अटीमध्ये जे डॉक्युमेंट लिहिलेले आहेत ते डॉक्युमेंट घ्यायचे, त्याला अटॅच करायचे आणि ते समाज कल्याणमध्ये जाऊन सबमिट करायचे. आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी तुम्हाला वुमन नावाच्या वेबसाईटवर जायचं आणि तिथे जे डिटेल माहिती मागितलेली आहे ते भरायची आणि जे डॉक्युमेंट मागितलेले आहे ते सबमिट करायचे. त्यानंतर तुमचा फॉर्म तुम्ही सबमिट करायचा. यासाठी काहीही पैसे लागत नाहीत, निःशुल्क सेवा आहे. तुम्ही होऊ शकेल तर तुमच्या बाजूच्या नेट कॅफेवर जा, तिथून भरा किंवा मग आपल्या समाज कल्याणला व्हिजिट करा आणि तिथून हा फॉर्म तुम्ही भरू शकता. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.